नमस्कार. PCODचा दुसरा भाग. आपण बघितलं की अंडाशयामधून अंड येत नाही. मग ते का येत नाही? तर अंडाशयामधनं अंड बाहेर पडण्यासाठी स्त्रीच्या शरीरामध्ये काही होर्मोन्स असतात. ते होर्मोन्स अमुक प्रमाणामध्ये वाढले तरच अंड बाहेर येणार. आता ते का वाढत नाहीत? तर त्याच्यासाठी आपली थायरॉईड ग्रंथी आणि आपली अँटीरियर पिट्युटरी ग्रंथी ही जबाबदार असते. अँटीरियर पिट्युटरी ग्रंथी, थायरॉईड ग्रंथी आणि पुढे जाऊन अंडाशय, त्याच्यामधनं निघणारे दोन होर्मोन्स, असं मिळून आपल्याला सगळं हे समीकरण बरोबर असेल तरच दर महिन्याला अंड अंडाशयामधनं बाहेर पडू शकतं. आता हे ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येईल की थायरॉईडचे रोग, डायबिटीस, वजन जास्त वाढणं ह्या सगळ्या ग्रुपमध्येच PCOD हा रोग मोडतो. जरी तो दिसत असेल अंडाशयामधनं आणि त्याची लक्षणं असतील पाळी वेळच्या वेळी न येणं, तरीसुद्धा हा रोग जाडी वाढल्यामुळे, थायरॉईडचे विकार असल्यामुळे आणि आपल्या आईवडिलांना डायबिटीस असल्यामुळे PCOD हा होत असतो. आता हा जो अंडाशयामधनं दर महिन्याला अंड बाहेर येणं आणि पाळी न येणं हे एक लक्षण झालं, पण ह्याच्याबरोबरच काही मुलींना पाळी तर वेळच्या वेळी येते पण इतर लक्षणं दिसतात, म्हणजे वजन अवाच्या सवा वाढणं, केस गळणं, इतके केस गळतात की अगदी शेंडी असल्यासारखे मग केस बारीक होतात, चेहऱ्यावरती ह्या गालाच्या ह्या भागावर लाल लाल आणि मग त्याच्यावरती फोड, मुर्म अशी फोडसारखं येणं, ॲक्नेसारखं नाही, असं अक्षरशः फोड आल्यासारखं होणं, आणि इथे दाढी आणि मिशा ह्या ठिकाणी केस हळूहळू वाढू लागणं. आता आपण क्षितिज नव्हे म्हणजे 12 वर्षापासून ते 20 वर्षापर्यंतच्या मुलींचा विचार करतोय. जर तुमची मुलगी अगदी आत्ताच तिला पाळी आलेली आहे आणि तुम्हाला दिसलं की तिला जरा केस वाढतायत कुठेतरी चेहऱ्यावरती, एकदा आलेले केस जाऊ शकत नाहीत, त्यामुळे वेळीच सावधान व्हा. जर का तुमच्यापैकी कुठल्याही आई किंवा वडिलांना डायबिटीस असेल तर तुमच्या मुलीला PCOD होण्याची शक्यता खूप जास्त आहे. कारणं कुठली ती आता आपण तिसऱ्या भागात बघूया. नमस्कार.